नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेच्या मागच्या 2 वर्षाची ज्या अडचणी होत्या त्याची माहिती आपण शेतकऱ्यांकडून घेऊया. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की हा बागेचा व्हिडिओ तुम्ही आधी पाहिलेला आहे. जेव्हा कटिंग करत होतो आपण, हार्ड कटिंग आपण इथे केली होती. हार्ड कटिंग का केली, एवढी कटिंग करण्याची गरज का पडली, हे बघा तुम्हाला दिसते धसकाट जे मारलेले आहे आपण, ते तुम्हाला लक्षात येत आहे. आणि जाड जाड फांद्या, इथे तर जाड नाही दिसून राहिल्या, पण ह्याच्याहीपेक्षा जाड फांद्या आपण मारलेले आहे. मनगटापेक्षाही जाड फांद्या आपण इथे मारलेले आहे, हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर असं का केलं, याचे फायदे तोटे का, हे आपल्याला आता रूप चांगलं दिसू राहिलं, पण याची अवस्था आपण कशी करून ठेवली होती, म्हणजे हार्ड कटिंग करून, आणि त्या अवस्थेमध्ये झाडं कसे दिसत होते याचे पण माझ्याकडे काही फोटो आहे, ते फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर आता याला कटिंग करून किती दिवस झाले, त्याच्यानंतर कटिंग का केली, ह्या बागेचं वय काय, ह्या सर्वाची माहिती आपण शेतकऱ्यांकडून घेऊ, जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की अशी कटिंग करणं आपल्याला गरजेचं आहे की नाही. आणि ज्यांच्याकडे तो त्रास असेल, जे शेतकरी सांगतील आपल्याला की त्यांना कोणता त्रास होत होता, काय अडचणी होत्या, तसा त्रास असेल तर असा निर्णय घ्यायला तुम्हाला सोपं होईल आणि का कसा घ्यायचा ते पण सांगतील. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
हा, प्रथम तुमचं नाव सांगा शेतकरी बांधवांना.
माझं नाव सोमेश्वर नामदेव सरगड, मुक्काम पोस्ट जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, तर आज आपली भेट होऊन माझ्या मते एक 1.5 वर्षाआधी एकदा झाली होती, त्यानंतर आपला काही विशेष संपर्क झाला नाही.
हो, 1.5 वर्षापूर्वी भेट झाली होती. बरोबर.
आणि नंतर आपण एक आता मागच्या 6 ते 8 महिन्यापासून आपण सोबत आहे.
हो, बरोबर.
तर 6 ते 8 महिन्यामध्ये मी तुम्हाला जो सल्ला देत गेलो आहे तो तुम्हाला कसा वाटला हे एकदा शेतकऱ्यांना सांगा.
म्हणजे मी 10 वर्षापासून संत्र्याची शेती करतोय.
बरं.
कसं असतं, प्रत्येक पीक करताना संपूर्ण माहिती कुठल्या शेतकऱ्याकडे नसती. नवीन वातावरण, नवीन हवामान याच्यामध्ये जे बदल होतात हे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचले जात नाही.
बरोबर.
प्राथमिक मुद्दा हा असतो.
बरोबर.
म्हणून शेतकरी प्रत्येक वर्षी मागच्या वर्षी नियोजन पुढच्या वर्षी घेऊन फॉलो करून ते सक्सेस होऊ शकत नाही.
तसं होत नसतं. बरोबर.
म्हणून त्यासाठी मी स्वतः BSc agri असताना साहेबांसोबत संपर्क केला आणि नवीन नवीन रोग, नवीन नवीन किडी या संदर्भात त्यांना जी माहिती ती माझ्यापर्यंत नव्हती नाही, त्यामुळं मी त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांनी जे सांगणार त्या पद्धतीने मी बागाचं नियोजन चालू केलं आहे.
बरोबर. तर आता आपण जेव्हा आलो या बागेचे व्हिडिओ माझ्याकडे असतील तर टाकतो मी, पण आपण जेव्हा आलो होतो तेव्हा ह्या बागेत अशी सावली पडत नव्हती बिलकुल, म्हणजे ऊन पडत नव्हती, सॉरी.
बरोबर. हो, बरोबर आहे. कारण झाडांचं वय जवळपास 14 वर्ष झालेलं होतं.
14 वर्ष झाडांचं वय.
हा, बरोबर आहे. आणि झाडामध्ये ना साधारण एक 16-17 फुटापर्यंत हाईट गेली होती.
बरं.
त्यामुळे
आता जे हे आपल्याला जे दिसतंय की आपण एक 12 ते 13 फुटावर झाड आणलं आहे, म्हणजे 4-5 फूट खाली याला उतरवलं आहे ना?
बरोबर आहे. हो, 5 फुटापर्यंत झाडाची आपण कटिंग केलेली आहे.
बरं,
कारण कुठल्याही प्रकारचा सूर्यप्रकाश संश्लेषण हा प्रकार झाडामध्ये दिसतच नव्हता, ऊनच येत नव्हतं खाली, पूर्णपणे 24 तास झाडामध्ये सावलीच असायची.
दिसतच नव्हता. हां, सावलीच राहायची, बरोबर.
त्यामुळं मग साहेबांनी सांगितलं का तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे आपल्याला तर.
आणि एक मिनिट आपण थांबू की आपण 2 वर्ष, मी 1 वर्ष तुमच्याकडे तो प्रयत्न केला बाग फोडण्याचा, तर आपल्याला ताण यावर्षी तर काही विषयच नव्हता ताण बसण्याचा, कारण यावर्षी पाऊस तानावर सोडला आणि पाऊस झाला.
बरोबर आहे. हो, पाऊस आला, बरोबर, मे महिन्यामध्ये पाऊस आला,
पण मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला तीच अडचण झाली की ताणही प्रॉपर बसला नाही, पानगळ जे व्हायला पाहिजे सूर्यप्रकाश जमिनीवर पडून ती झाली नाही.
ती झाली नाही. बरोबर आहे.
मग आपल्याला लक्षात आलं की 2 वर्ष झाले आपल्याला बाग फुटतोय, पण हेच 200 कॅरेट 300 कॅरेट. आपल्या झाडांची संख्या किती?
हो, बरोबर आहे. 240 झाडं आहेत माझी.
240 झाडामध्ये जर 200-300 कॅरेट 14 वर्ष झाडाला निघते म्हणजे तो मालच नाही.
बरोबर आहे.
तर ह्या गोष्टीमुळं आपल्याला तो असा निर्णय घेण्याची हे आला, चान्स आला.
बरोबर आहे.
तर तो आपण जो निर्णय घेतला हार्ड कटिंगचा, तर हा निर्णय घेताना तुम्हाला असं वाटलं काय की एवढे टॉप मारल्यानंतर मी जे तुम्हाला म्हणलं होतं की 3 महिन्यामध्ये आपल्याला झाड बऱ्यापैकी भरलेलं दिसणार, तुम्हाला काय वाटलं होतं ते?
हो, बरोबर आहे. नाही, तुम्ही ज्यावेळेस सांगितलं का आपल्याला ही कटिंग करायची, त्यावेळेस मला असं वाटलं अरे एवढ्या उंचावर गेलेले झाडं आपण एवढे कमी का करायचे.
हां,
पण प्रकाश संश्लेषणाचा जो मुद्दा तुम्ही मला समोर मांडला की याच्यावर ऊन पडत नाही आहे, ऊन पडल्याशिवाय झाड फुटू शकत नाही आहे. मग आपण तो निर्णय घेतला आणि साधारण एक 3-3.5 महिन्यापूर्वी आपण झाडाची हार्ड कटिंग केली.
बरोबर. म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आपण कटिंग केली होती आणि आज आपण डिसेंबर स्टार्ट झालेला आहे, तर 4 महिने झाले.
हो, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कटिंग केली. हो, बरोबर आहे. साधारण 4 महिने झाले झाड कटिंग करून. बरोबर.
आणि 4 महिन्यामध्ये आपण आता हे जे झाड बघतोय, हे झाड आतून जे होतं, तुम्ही दाखवा एकदा शेतकऱ्या बांधवांना, आतून जो हा फुटवा आलेला आहे तर तो बिलकुलच म्हणजे जवळपास 8 फुटापर्यंत 9 फुटापर्यंत सगळ्या काड्याच होत्या, खोडच होतं, बरोबर,
बरोबर आहे. हो हो हो, 8 फुटापर्यंत कुठल्याही वेळेला ब्रँचेस फांदी वगैरे काहीच नव्हती.
ब्रांचेस नव्हती.
बरोबर आहे.
आणि आज आपल्याला 3 फुटापासून ब्रांच सुरू झालेले आहे, खोडापासून 3-4 फुटापासून आपल्याला ब्रांचेस सुरू झाले आणि ह्या ब्रांचेस आपल्याला पुढच्या जूनपर्यंत मॅच्युअर 100% होणार.
हो, बरोबर आहे. हे बघू शकता.
आणि पुढच्या वर्षी जो मी जो दाखवतोय वांबोरीचा बाग शेतकऱ्यांना 2-3 वेळा दाखवला आहे, या फळांची साईज, कलर आणि आतमध्ये माल कसा लागतोय, तर ते अशा प्रकारचे फळ याला पण लागणार.
बरोबर. बरोबर.
तर आता 3 महिन्यापूर्वी आपण जे कटिंग केली होती, 4 महिन्यापूर्वी, आपल्याला त्याच्यानंतर ऑगस्टपासूनच भरपूर सप्टेंबरपासून फुल पाऊस सुरू झाला, जमीन एकसारखी वल्ली.
पावसाचं प्रमाण वाढलं. बरोबर आहे. हो,
तर याच्यामध्ये आपल्याला फांदी मरचा प्रॉब्लेम आला होता, म्हणजे फांदी 1 फूट वाढायची आणि मरून जायची.
बरोबर आहे. मरून जायचे. बरोबर आहे.
तर त्याच्यावर आपण कसा कंट्रोल मिळवला?
त्याच्यावर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 2 स्प्रे घेतले एलएडचे.
एलिटचे आपण सलग 2 स्प्रे घेतले,
हो, 2 स्प्रे घेतले आणि त्याच्यानंतर ते प्रमाण ऑटोमॅटिक कमी होऊन गेलं.
बरोबर. तुम्हाला आतापर्यंत सांगण्यापैकी ज्यांना आता शेतकरी बांधवांसाठी माहिती आहे की कटिंग केल्यानंतर जी नवती येत राहते, तर शेतकरी बांधव काय करतात की एकदा कटिंग केली, आता पाणी द्यायचं, शेणखत टाकायचं, खतबीत फेकायचं थोडं आणि निवांत, आता वाढणार झाड.
हां. बरोबर बरोबर.
पण जेव्हा नवती येते ती 1-2 इंच 3 इंच वाढते. 3 इंच वाढल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं त्याच्यावर? लगेच मावा, नागळी, बरोबर.
हो, मावा तुडतुड्याचा प्रादुर्भाव जाणवला.
तर कटिंग केल्यानंतर तुम्हाला का असं जाणवलं का की उलट फळं राहतेत तेव्हा कमी स्प्रे असतात, कटिंग केल्यावर जास्त स्प्रे झाले?
बरोबर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे ना, दर 15 दिवसाला, हो, दर 15 दिवसाला आलटून पालटून कीटकनाशक बुरशीनाशक स्प्रे चालूच ठेवावं लागले.
झाले <laughs> दर 15 दिवसालाच. हां, तेव्हा ही कंडिशन आपल्याला बघायला मिळाली.
त्यामुळे झाडांची ही जी क्वालिटी बघतोय. हो, बरोबर आहे.
नाहीतर तेच आपण जर निवांत झालो असतो
नाही, तसं चालत नाही.
तर इथं फांदी मर आपल्याला काही ठिकाणी इथं बघायला मिळेल की हे जे झाड आहे ह्या झाडात जे आपल्याला काही फांद्या मेलेल्या दिसतात वर, तर ह्या अशा जे अडचण आम्हाला आली की पावसामध्ये काहीच करता नाही आलं, याच्यात ट्रॅक्टर चालत नव्हता, स्वतः चालता येत नव्हतं, अशी जी फांदी मर आहे ही आपल्याला जाणवत असते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या की हार्ड कटिंगचा निर्णय घेताना पुढचे 6 महिने खूप जास्त लक्ष देता येईल तरच हार्ड कटिंग करा, अन्यथा हार्ड कटिंग करू नका, तुम्हाला बाग उपसून टाकावं लागेल. बरोबर, मी हे सांगितलं होतं तुम्हाला.
बरोबर. ठीक आहे साहेब.
तर असं, आणि आता याला आपल्याला फ्लोचं पाणी द्यायचं इथून पुढं, थोडं आपण लेटच झालेलो आहे.
बरोबर आहे. हां हां.
आणि कटिंग करताना म्हणजे कटिंग झाल्यानंतर ह्या ज्या चंबुरी येतात ह्या 100% काढायला पाहिजे. म्हणजे 4 इंच 3 इंच झाल्यावरच आपण इथं 4-5 फूट होऊ दिलेलं आहे.
हो हो.
तर ह्या गोष्टी आपल्याला शक्यतोवर टाळायच्या आहे, कारण एनर्जी जी आहे ती सगळी त्याच्यात जाते. आणि आता हिवाळा डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये ही जी गोष्ट आहे ही स्वाभाविक होणं, हे फेस येणे किंवा डिंक येणे याच्यातून, हे डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यामध्ये 100% येते.
बरोबर आहे.
जसजसं वापसा कंडिशन होईल तसतसं ह्या प्रॉब्लेम येत राहणार. तर अशा ठिकाणी आपल्याला एलिएटची फवारणी खोडाला करून त्याच्यावर बोर्डो पेस्ट लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बुरशी सगळे मरून जाईल.
ठीक आहे.
आणि बोर्डो पेस्ट लावला मोरचू चुना आणि काऊ की ते परत वाढत नाही.
हां हां. बरं.
अशा प्रकारे आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे.
ठीक आहे.
खूप अडचणीचा नाही विषय, पण आपल्याला कुठलीच गोष्ट अशी ठेवायची नाही की जेणेकरून आपल्याला फांदीमर परत सुरू होईल. आता ही 100% थांबलेली आहे. माव्यासाठी पण स्प्रे आपला झालेला आहे. पुढचा स्प्रे आपण इथे नागळीचा घेणार आहे आणि पुढचं ठिबकचं पाणी न देता पुढच्या 1.5 महिन्यासाठी आपण फ्लोचं पाणी देणार आहे याला. तर आपल्या सल्ल्याने तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळतच आहे. शेतकरी बांधवांना काय सांगू शकता की ती सल्ला कोणाचाही असो, मी माझा असो कोणाचाही असो, कसा सल्ला घेतला पाहिजे, कंपनीच्या माणसाचा की दुकानदाराचा की तटस्थ?
नाही, सल्ला घेताना प्रामुख्याने ना संपूर्ण माहिती असलेल्या, पहिला मुद्दा असा असतो, त्याला त्या पिकाबद्दल संपूर्ण माहिती आहे अशा माणसांकडून तुम्ही प्रामुख्याने सल्ला घ्या.
हां,
हे कंपनीवाले किंवा दुकानदार हे यांचं विकण्यासाठी जो प्रयत्न करतात तो करण्यापेक्षा शेतकरी वर्गाला एवढंच सांगू इच्छितो का तुम्ही तुमचा वैयक्तिक खिशाचा तोटा न करता तुम्ही जे सल्लागार प्रमुख पिकासाठी जे सल्लागार आहे त्यांच्याकडनं सल्ला घ्या आणि योग्य तो सल्ला घेऊन योग्य ते ट्रीटमेंट झाडाला द्या.
आणि आपली फी जे असतो, आपण जे फी घेतो, वार्षिक असो, व्हिजिट चार्ज असो, त्या फी आता तुम्हाला काय वाटलं की आपण जे फी देतो आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला काय मिळतं? म्हणजे ती फी जास्त आहे की तो सल्ला मोलाचा आहे?
नाही, सल्ला महत्त्वाचा आहे. कारण तसं पण जर सल्ला जर न घेता तुम्ही तसं पण तुमचे 1-2 वर्ष जर तुम्ही झाडांचे फेल घालत असाल तर त्याच्यापेक्षा सरांची फी गेलेली कुठलीही अडचणीची नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तुमचं उत्पन्न आहे ना हे 10 पटीने वाढणार आहे. सरांच्या फीच्या 10 पटीपेक्षाही जास्त उत्पन्न वाढणार आहे.
<laughs> जास्त उत्पन्न वाढणार आहे.
त्यामुळे सरांच्या फीचा कुठलाही विचार करू नका, कारण या जमान्यात फुकट काहीही मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळे विचार करून निर्णय घ्या आणि योग्य तो निर्णय घ्या.
जे जे पैशाने मिळतं त्याचंच महत्त्व असतं.
100%.
ओके, चला धन्यवाद. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.